जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग दोनशे पंचेचाळीस. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. आजीनी गोष्ट सांगायचे बंद केले होते. आजीने अगोदरच सांगून दिले होते की आता मी तुला गोष्ट सांगणार नाही. आजीने माझी जन्माची सर्व काही कहाणी सांगितली होती आणि ते धावपळीचे जीवन, ते जुने आठवणी, त्या सर्व काही मला सांगून दिल्या होत्या. मीही काही बोललो नाही, कारण मीही मनोमन विचार करू लागलो होतो की ज्या परिस्थितीत माझा जन्म झाला आणि तो खडतर आईचा प्रवास, काम करून सकाळीच उठून दळण दळणे, जात्यावर दळण दळून नंतर घरचा स्वयंपाक वगैरे करून मग जुपीसाठी धावपळ करीत तीन चार किलोमीटर सावळीरवाडीवरती यायचं, शिंगेवरून, शिंगे जाधव वस्तीवरून त्या ठिकाणून यायचं आणि मग तिथून ते काम कोणत्या ठिकाणी असेल कोणत्या ठिकाणी नाही ते सर्व पाहून मग ते कामाला जावं लागत असे. त्या धावपळीत झालेला जन्म माझा आणि तेथील कामगारांच्या बायांनी त्यां आईबरोबर असलेल्या कामाला त्या बाया त्यांनी केलेला सांभाळ हे सर्व काही मला उमगले होते. कारण कडेवरती घेऊन काम करणे सोपे नाही. ती एका ठिकाणी छोटीशी पान कागद म्हणा किंवा गोणी म्हणा, ताडपत्री म्हणावायचं, थोडेसे खोपे करून त्या ठिकाणी मला ठेवलं जायचं. आणि मग माझी आई कामासाठी शेतामध्ये जात असे, राबत असे आणि प्रत्येक वेळेस एक एक बाई येऊन किंवा स्वतः आई येऊन पाहून जात असे. ही सर्व मग मला माझ्या आईने स्वतःहून सांगितले, कशा परिस्थितीत तुला जतन केलं आणि तुझी देखभाल ठेवण्यासाठी त्या बाया कशा राबत असत, तू रडायला लागला की त्याच तुला कशा उचलून घ्यायच्या, कशा उराशी घ्यायच्या, सर्व काही आईने मला सांगितले होते. आणि वडीलही मुकादम असल्यामुळे वडील त्याच प्लॉटामध्ये थांबत नसत, प्रत्येक प्लॉटामध्ये त्यांना जावं यावं लागत असे आणि त्यात त्यांचाही एखादा चक्कर माझ्याभोवती होत असे. हे सर्व काही या जुन्या आठवणी म्हटल्या की प्रत्येकाचं एक क्षण त्यामध्ये गुंतला जातो आणि ते गुंतलेला क्षण बाहेर काढण्यासाठी फार मोठं धारिष्ट करावं लागतं. ते जतन करण्यासाठी मनोबल उंचावावं लागतं, लिहून ठेवावं लागतं. त्याचप्रकारे मी स्वतः Rajendra Jadhav मी लेखणीद्वारे हे सर्व काही लिहून ठेवले होते. आज माझा दोनशे पंचेचाळीस भाग ह्याद्वारे मी सर्व काही यात लिहून ठेवले होते. प्रत्येक क्षणात प्रत्येक पावलोपावली ठेस लागली की मग त्या अंगठ्यामधून बोटामधून रक्त यायला लागतं आणि त्याच वेळेस मग समजतं का आपण व्यवस्थित चाललो नाही, खाली पाहून चाललो नाही किंवा कुठल्या तरी तंद्रीत चाललो. आणि ती ठेचच आपल्याला आयुष्यभरचे कारणीभूत होते की आपण व्यवस्थित चालले पाहिजे, व्यवस्थित राहिले पाहिजे. याच करिता जुन्या आठवणी आपण ज्या लिहून ठेवलेल्या असतात त्यांना वाव करून द्यावं लागते. प्रत्येक क्षणात मनुष्याचे हे ध्येय बनलेलं असतं आणि काहीतरी आपण लहान असताना आपल्याला ते त्याच्यातलं काही माहीत नसतं. तेच लहानपण आणि लहानपणच्याच या गोष्टी वारंवार वारंवार मी त्या कहाणीद्वारे नमूद केलेल्या आहे. आवडल्यास लाईक करा. पुढील भागात मी सर्व काही आणखी सा आठवणीद्वारे लेखणी लिहून ठेवलेल्या गोष्टी सांगत आहे.